नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत तिखट शेवया आणि गावाकडल्या भाषेमध्ये त्याला बोटवा असं बोलतात. आत्ताच मला सांगितलं की त्याला बोटवा असं बोलतात. चला आता आपण तिखट शेवया करूया. याच्यामध्ये बघा कढई तापली होती ऑलरेडी, त्यामध्ये थोडं तर तेल टाकलं आहे मी. त्यानंतर कढीपत्ता, छान लागतात, मला तर भरपूर आवडतात. त्यानंतर थोडं आपण राई टाकूया आणि थोडी जिरं टाकूया. थोडं थोडं त्याच्यामध्ये टाकायचं सगळं, त्यानंतर जास्त टाकलं ना दाताखाली भरपूर येतात. त्यानंतर आपण घालूया कांदा. मस्तपैकी आपलं तेल असं तापलं होतं. कांदा आपला थोडासा भाजून द्यायचा, थोडा ब्राऊन. मस्त आपला राई जिऱ्याचा तडका बसलाय, स्मेल येते छानपैकी. त्यानंतर आपला कांदा पण झालाय, आपण मिरची घातली घालूया. मिरची थोडीशी अशी तेलात परतली. झटपट रेसिपी असते ही, जास्त तामझाम याच्यामध्ये करावा लागत नाही. मला तर भरपूर आवडते, पण आमच्या घरात कोणालाही आवडत नाही, पण मला भरपूर आवडते. आता कसे मार्गशीर्ष सुद्धा चालू आहेत, काय करावं काय नाही हे तर काही पत्ता लागत नाही. म्हणजे मला कळतच नाही काय काय रोज बनवावं काय काय नाही. आता भूक लागली, म्हणलं चला लवकरात लवकर होणारी डिश, लवकरात लवकर होणारी अशी डिश काहीतरी बनवूया. त्यासाठी मी इथे बघा मॉम चॉईस अशी हे घेतली होती, शेवईचं पॅकेट घेतलं होतं. हे बाजारात तुम्हाला कुठेही भेटेल हे बघा, मॉम चॉईस. हे तिखटही करू शकता तुम्ही आणि गोडही करू शकता. असं हे शेवयाचं पॅकेट आहे. चला हे आपलं मस्तपैकी भाजलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया हळद. हळद घालून मस्तपैकी मिक्स करायची. जेव्हा भरपूर अशी तडतड एकदम भूक लागते ना, तेव्हा असे पदार्थ लय छान लागतात. आता आपले हे मस्त भाजते, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. पाणी तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घ्या. आता मस्तपैकी असं पाण्याला एक छानपैकी शिजू द्या. म्हणजे टोमॅटो कांदा जे असतं ना ते पाण्यामध्ये छानपैकी असं उकळलं पाहिजे, अशा पद्धतीने पाणी टाकायचं. चला तर आपलं मस्त पाणी असं उकळलंय, त्याच्यामध्ये आपण घालूया आता शेवया. हे मी अर्धच पॅकेट घेतलंय.
त्याच्यामध्ये शेवया घातल्यात मस्तपैकी. तर आता मिक्स करूया. मिक्स केल्याच्या नंतर थोडासा आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया. हे बघा, इथे एक चमचा मी मीठ घेतले. मीठच नसेल तर काही चव नाही. तर मीठ घातल्याच्या नंतर वापस त्याला आपण छानपैकी असं मिक्स करूया आणि आता शिजून देऊया. थोडं मीठ कमी वाटते मला, म्हणून मी मीठ टाकलं त्यामध्ये दुसरं वापस. आता बघायला पाच ते दहा मिनिटामध्ये शिजून जातात. वरती झाकण ठेवूया आपण त्याच्यात, म्हणजे ते छानपैकी अजून मस्त शिजतील. चला आता आपण बघूया कसं झालेलं आहे. हे बघा, थोडं पाणी आटलेलं नाही ना, पाणी पूर्ण आटवून द्यायचंय. मस्तपैकी इतका छान असा सुगंध दरवळतोय. त्याला तुम्ही पूर्ण असं कोरडं पण करू शकता आणि थोडं असं पातळसारखं पण थोडं ठेवू शकता, म्हणजे खायला पण त्याची ना चव दोन्ही साईडने छानच लागते. बघा किती छान दिसते, एकदम रंगबिंग किती सुंदर आलाय बघा. हे बघा, वाव, एकदम झटपट पाच ते दहा मिनिटांमध्ये बनणारी रेसिपी. फक्त घरात शेवया आपल्याला अवेलेबल पाहिजे. बऱ्यापैकी शिज शिजत आले, शिजले पूर्ण. आता आपण वरतून घालूया कोथिंबीर. घातली आपण कोथिंबीर. कोथिंबीर घालून मस्त असं आपण याला मिक्स करून घेऊया. आता गावी याला बोटवं बोलतात, मी त्याला तिखट शेवया बोलते. मला तिखटच भरपूर आवडतं, तिखट. गोड मला नाही एवढं एवढं गोड आवडत नाही मला, पण तिखट तुम्ही काही म्हणशाल ना तर मी खायला ऑलवेज रेडी असते, कारण तिखट भरपूर आवडतं मला. हे बघा, पूर्ण जे पाणी आहे ना पूर्ण त्याचं मॉइश्चराईज पूर्ण हे झालंय, सोप झालंय पूर्ण. माझा थोडा सर्दीमुळे आवाज <clears throat> बसल्यामुळे आवाज थोडा माझा स्लो येत असेल तुम्हाला. हे बघा, आपली डिश झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मस्त अशी प्लेटमध्ये सर्व करूया. सर्व केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आपले पाच ते दहा मिनिटामध्ये चवदार अशी खायला, कोणी कोणी शेवयाचा उपमा पण बोलतो याला, वेगवेगळी नावं असतात, आपापल्या पद्धतीने देतात लोक. तर आपण आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे बघा, छान अशी नरम नरमच शिजवायची याला. चला तर मग <clears throat> video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.